नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी Paya Soup कसं करायचं ते दाखवणार आहे. पौष्टिक आहे, उष्ण असतं, त्यामुळे थंडी किंवा पावसाळ्यात घेऊ शकता. त्याचबरोबर Sukk Paya देखील करणार आहोत. हे पाया मटण आहे. मटणाच्या दुकानात हे खास वेगळे मिळतात. पायांची हाडं असतात, साफ करून छोटे छोटे तुकडे करून आणावेत. हे लुकाणू म्हणून देखील ओळखले जातात. पीसेस स्वच्छ धुवून घेतले आहेत. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केला आहे. यामध्ये एक लवंग, 2-3 मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, एक तमालपत्र घातलं आहे. गरम मसाल्यांचा सूपला छानसा स्वाद येतो, त्यामुळे जर अख्खे गरम मसाले असतील तर अवश्य घालावेत. एक छोटा कांदा बारीक चिरून यामध्ये घातला आहे. कांदा थोडासा गुलाबीसर झाला की एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. एक छोटा टोमॅटो देखील चिरून घातला आहे. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे. पाव चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये पाया घातला आहे. चवीप्रमाणे मीठ घालावं. सर्व 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून एक तांब्याभर तरी पाणी या झाकणामध्ये मी ठेवलं आहे, म्हणजे नंतर लागेल तसं हे कोमट पाणी आपण पायामध्ये घालू शकतो. गॅस मंद आचेवर ठेवून 5 मिनिटांनंतर हे झाकणातलं कोमट झालेलं पाणी पायामध्ये घातलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून लागेल तेवढं पाणी ठेवा. यावेळी मात्र वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ठेवा. 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर Paya Soup उकळू द्यावं. ही पायाची हाडं शिजायला खूप कठीण असतात. डायरेक्ट कुकरमध्ये शिट्टी घेतली तर त्याची चव तितकीशी छान येत नाही, त्यामुळे लगेच झाकण न लावता थोड्या वेळ वर शिजू द्यावं. 20 मिनिटांनंतर हे पाणी पुन्हा ॲड केलं आहे. आता कुकरचं झाकण लावून पाया शिजवून घेणार आहे. मंद आचेवर 5 ते 7 शिट्ट्या घेणार आहे, म्हणजे हाडांचा अर्क सूपमध्ये उतरतो. कुकर थंड झाल्यावर झाकण काढलं आहे. व्यवस्थित शिजल्यावर हे हाडालगतचं मटण असं सुटतं. हे मटण थोडंसं चिवटच असतं. पाया पीसेस सुकं करण्यासाठी बाजूला काढून घेत आहे. Paya Soup तयार आहे. हाडांना बळकटी येण्यासाठी हे सूप औषधी मानलं जातं. बाळंतिणीसाठी, सांधेदुखीवर, हाडांची झीज भरून येण्यासाठी, फ्रॅक्चर भरून येण्यासाठी हे सूप उत्तम आहे.
सुकं पाया बनवण्यासाठी 2 मिरी, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र असे गरम मसाले घेतले आहेत. 1 चमचा धणे देखील आहेत. 1 छोटा टोमॅटो, 7-8 पाकळ्या लसूण, 1 इंच आलं, 1 मोठा सुक्या खोबऱ्याचा तुकडा, 1 मोठा कांदा चिरून घेतला आहे. गरम मसाला भाजत आला की यामध्ये कांदा खोबरं घालावं. भाजता यावं म्हणून थोडंसं तेल घातलं आहे. बाकीचं साहित्यही यामध्ये घातलं आहे. सगळं साहित्य खरपूस भाजून घेतलं की थंड झाल्यावर मिक्सरवर पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घालून असं बारीक वाटून घेतलंय. कढईत 2-3 चमचे तेल गरम करून यामध्ये हे वाटण घातलं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण परतायचं आहे. पाव चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार बेडगी मिरचीचं तिखट घालावं. यामध्ये शिजलेला पाया घातला आहे. मसाल्यापुरतं मीठ घालावं. सर्व चांगलं परतून घ्यावं. आता झाकण ठेवून एक वाफ काढावी. तुम्हाला कितपत सुकं ठेवायचं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता. तयार आहे सुका पाया. त्याचप्रमाणे या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.